मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वितरित करण्यात आला.
आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बघा आजपासून पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि बघा PM kisan योजनाचा एकवीस हप्ता एकत्रितपणे चार हजार रुपये वितरित होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. जर तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी योजनाचे शेतकरी योजनाचे लाभार्थी असेल व तसे बघा PM kisan योजनाचे लाभार्थी असेल तर तुमच्यासाठी खास अर्थात आजपासून प्रतीक्षा संपायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हे पैसे तुमच्या खात्यामध्ये मागच्या दोन दिवसापूर्वीच वाटप केले जाणार होते, परंतु राज्य सरकारकडून आणि केंद्र सरकारकडून निधीची कमतरता असल्यामुळे तुमच्या खात्यामध्ये शेतकरी मित्रांनो बघा आता पैसे सोडायला आले नाही. परंतु कालच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून PM kisan योजनाचा बघा एकवीसवा हप्ता राज्यातील बघा बावन्न लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यासाठी निधीची मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे बघा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता राज्यातील बघा बावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यासाठी या ठिकाणी निधीची मंजुरी सुद्धा देण्यात आलेली होती. त्यामुळे शेतकरी बांधवांनो बघा राज्य सरकारकडून नमोचा आठवा हप्ता, केंद्र सरकारकडून म्हणजे बघा नरेंद्र मोदी साहेब व तसेच शेतकरी मित्रांनो बघा यांच्या माध्यमातून PM kisan योजनाचा एकवीसवा हप्ता या दोन्ही हप्त्याचे एकत्रपणे आता मिळून चार हजार रुपयाचा वाटप करण्याची सुरुवात झालेली आहे. खरंच शेतकरी मित्रांनो बघा सकाळपासूनच आता अर्थात सर्वत्र शेतकरी बांधवांना दोन्ही हप्त्याची आजपासून प्रतीक्षा संपायली आहे. आता या ठिकाणी सुरुवात सुद्धा वाटपायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता कोणत्या शेतकऱ्याला आणि कोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार, कोणते शेतकरी पात्र असणार आहे, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेब व तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून हे बघा आता दोन्ही योजनांचे मिळून बघा दोन हजार प्लस शेतकरी मित्रांनो दोन हजार अशा दोन्ही योजनांचे बघा आता शेतकरी मित्राला चार हजार रुपये मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता मागच्या दोन ते तीन दिवसापासून बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप झाले आहेत. म्हणजेच बघा शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांना सप्टेंबर महिन्याचे शेवटच्या आठवड्यामध्ये बघा मान्सूनच्या परतीच्या पावसामुळे नुकसान झाले होते, त्यासोबतच बघा ज्या शेतकरी बघा बांधवांना दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या वर्षाच्या कालावधीमध्ये मोठे पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे या बघा टिगरमध्ये नुकसान झालेले होते, अशा पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे अजून दोन ते तीन दिवसामध्ये या ठिकाणी वाटप होणार आहेत.
आता शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकरी बांधवांना पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्याला खड्डी सुद्धा जमा झालेली आहे. कारण की शेतकऱ्याला बघा आता पैसे नसल्यामुळे त्यांच्या बँकेकडून आता खड्डी साडेआठ हजार रुपये हेक्टरप्रमाणे त्यांच्या बँकेकडून आता खड्डी सुद्धा जमा झालेली आहे. आता बघा पीएम किसानचे सुद्धा पैसे जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता त्याचप्रमाणे बघा लाडकी बहीण योजनांचा हप्ता वाटप झालेला आहे. तसेच बघा संजय गांधी निराधार योजनांच्या लाभार्थी आहे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा संजय गांधी निराधार योजनांचा विधवा पेन्शन हप्ता वाटप झाला आहे. आता फक्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमोचा आठवा हप्ता, पीएम किसानचा बघा एकवीस हप्ता वाटप करण्याचा राहिलेला होता. आता त्यांची सुद्धा शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, त्या औषधानुसार बघा आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रपणे वाटप करण्याची सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. फक्त खास बघा, खास अर्थात सर्व शेतकरी बांधवांना नमोचा आठवा हप्त्याची व पीएमचा एकवीस हप्त्याची बघा भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता हे हप्ता सगळ्यांना मिळणार नाही, काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या शेतकऱ्यांनी केलेल्या आहे त्या शेतकऱ्याला हे हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. आता बघा बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत बघा नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून बघा सात हप्त्याची सरासरी चौदा हजार रुपये वाटप झाले आहे. आणि बघा पीएम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत सरासरी वीसव्या हप्त्यापर्यंत बघा चाळीस हजार रुपये सुद्धा आता वाटप झालेले आहे. म्हणजे जे बघा जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी आहे त्यांच्या बँक अकाउंटवर बघा शेतकरी मित्रांनो दोन्ही योजनांचे मिळून बघा चोपन्न हजार रुपये जमा झालेले आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा दोन्ही योजनांचे मिळून शेतकऱ्याच्या बँक अकाउंट आता चोपन्न हजार रुपये आत्तापर्यंत जमा झालेले आहे. म्हणजे की आता बघा आजपासून अजून चार हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होणार आहे. म्हणजे की बघा अठ्ठावन्न हजार रुपये दोन्ही योजनांचे मिळून आता शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर आता जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की बघा आता PM kisan योजनाचे लाभार्थी आहेत तर बघा अशा सर्व शेतकरी बांधवांची ज्या ठिकाणी आता प्रतीक्षा संपलेली आहे. कारण की शेतकरी बांधवांनो बघा ज्या ज्या शेतकरी बांधवांनो मागील हप्त्याचे पैसे आले नसतील किंवा ज्या शेतकरी बांधवांना मागील हप्त्याचे पैसे अर् बघा अर्धवट आलेले असतील त्या शेतकरी बांधवांना मागील हप्त्याचे पैसे आजपासून वाटप करण्याचं सुद्धा सुरू झालेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला वीसवा हप्ता मिळाला नव्हता, बघा पीएम किसानचा वीसवा हप्ता मिळाला नसता, त्या शेतकऱ्याला आजपासून सुद्धा त्या वीसवा हप्ता सुद्धा पैसे मिळणार आहे. व तसे शेतकरी मित्रांनो बघा, परंतु ज्या शेतकरी बांधवांना मागील हप्त्याचे पैसे आलेले असतील त्यांना ज्या अजूनही पैसे आलेले नसतील त्यांना सुद्धा नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्त्याचे दोन हजार रुपये आणि PM kisan योजनाचे एकवीस हप्त्याचे दोन हजार एकत्रितपणे चार हजार रुपये वाटप करण्यास सुरुवात केलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहे बघा आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे बटन दाबून शेतकऱ्याच्या बँकेकडून आता सकाळपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे.
आता शेतकरी मित्रांनो बघा, म्हणून आता बघा शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे, तर याच मध्ये बघा कालच मंत्रिमंडळाची बैठक पार पडली होती आणि त्यांच्या माध्यमातून कालच मुख्यमंत्री बघा बँकेकडे पैसे पै पैसे सुद्धा पाठवले आहे. कारण की तर त्या बँकेत पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यात वाटप करायला सुरुवात देखील झालेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, कालच देवेंद्र फडणवीस साहेबांनी बँकेला आदेश दिलेला आहे की बघा तात्कालीन शेतकऱ्यांच्या बँकांवर आता पैसे जमा करावे आणि खास अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांचे नमोचा आठवा हप्ता, पी एमचा एकवीसवा हप्ता भरपूर दिवसाची बघा प्रतीक्षा करत होते. कारण की या ठिकाणी बघा आता शेतकऱ्याची प्रतीक्षा आता संपलेली आहे. तर आज या ठिकाणी सर्वच सर्वांच्या अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणत्या बँकेमध्ये निधी वाटप सुरुवात करण्यात आलेली आहे बघा त्यांची यादीसुद्धा सरकारने जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या बँकेची यादीसुद्धा बघा पेपरला सांगलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि पात्र शेतकऱ्याच्या खात्यात दोन्ही हप्त्याचे चार हजार रुपये वाटप होतील आणि परवा अशा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप होणार आहे यांचे सर्व संपूर्ण विस्तार अशी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण की शेतकरी मित्रांनो हे पैसे एकदा जमा होणार नाही. या पैशामध्ये बघा काही जिल्ह्यामध्ये आज पैसे जमा होणार, उद्या काही जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार व तसे बघा तीन दिवसात सगळ्याच जिल्ह्यामध्ये हे पैसे आता पी एम किसानचा आठवा हप्ता, नमोचा एकवीसवा हप्ता सगळ्याच जिल्ह्यामध्ये बघा तीन दिवसात आता शेतकऱ्याच्या बँकेवर आता जमा होणार आहे. म्हणजे बघा त्यामुळे आता शेतकरी बांधवांनो हे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पाहू पाहत चला, कारण की तुमची सुद्धा बघा नमोचा आठवा हप्त्याची, पी एमचा एकवीसवा हप्त्याची बघा भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे. तर आपल्या बघा या ठिकाणी जिल्ह्याची आणि बँकेची यादी या ठिकाणी पाहून घेणार आहोत. कारण की जर शेतकरी मित्रांनो बघा तुमचा जिल्हा आणि तुमच्या बँकेची यादी या आज तुमच्या या यादीत असेल तर तुम्हाला डायरेक्ट आज सकाळपासून पैसे शेतकऱ्याच्या बँका खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी बांधवांना आता बघा तुमच्या प्रतीक्षा या ठिकाणी आता संपलेली आहे, काळजी करण्याची गरज नाही. कारण बघा सरकारच्या माध्यमातून निधीची मंजुरी देण्यात आलेली होती, त्याचप्रमाणे नमोचा हप्ता बघा पी एमचा हप्ता एकत्रपणे वाटप करण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. व तसेच बघा सर्वात अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या बँकेमध्ये आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे, कोणत्या शेतकरी बांधवाचे नमोचे आठव्या हप्त्याचे बघा पी एम किसानच्या एकवीसव्या हप्त्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे, यांची माहिती आपण या ठिकाणी सांगणारच आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो अजून सुद्धा बघा तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल लाईक करा. आता बघा शेतकरी बांधवांनो सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी शेतकरी बांधवांना दिलासा मिळावा यासाठी बघा शेतकऱ्या म्हणजेच की बघा बँक या वर्षामध्ये प्रत्येक वर्षामध्ये काही ना काही नुकसान होत असते, त्यामुळे शेतकरी बांधवांना तब्बल बघा तब्बल नुकसान झाल्यामुळे शेतकरी आता चि-, चिंतेत सापडलेले आहे. परंतु यामध्ये शेतकरी बांधवांना आता चिंतामध्ये पडण्याची काही गरज नाही, कारण ज्या शेतकरी बांधवांची बघा नुकसान झाली त्या शेतकऱ्याला बघा सरकारने त्या ठिकाणी नुकसान भरपाईच्या स्वरूपामध्ये पीक विम्याच्या स्वरूपामध्ये अनुदान वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. आता शेवटची यादी सुद्धा वाचून दाखवणार आहोत. म्हणजे शेतकरी मित्रांनो बघा आता पी एम किसानचा आठवा हप्ता, आता आपण सगळ्यात पहिले शेतकरी मित्रांनो बघा पॉईंटवर येणार आहोत. आता शेतकऱ्याचा बघा आठवा हप्ता आणि पी एम किसानचा बघा एकवीस हप्ता हे आता शेतकऱ्यांच्या बँकेवर आता कधी जमा होणार आहे? सर्वात महत्त्वाचे पॉईंट शेतकरी मित्रांनो बघा, आज कोणत्या जिल्ह्यात बघा एकवीस हप्ता मिळणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार. आता सर्वात पहिले आपण आज कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे सर्वात पहिले आपण हे जिल्हे जाणून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी बांधवांना आता बघा परभणी जिल्हा, बीड जिल्हा, अकोला जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया, गडचिरोली, रत्नागिरी, सातारा, रायगड, त्यासोबतच बघा बऱ्याच साईगाडी नागपूर जिल्हा या तर ठिकाणी आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, जे काही तुम्हाला आपण जिल्हे सांगितलेले आहे त्या जिल्ह्यातील जे काही खेडे खेडेपाडे आहे तिच्यातले काही तालुके आहे त्यांच्या जिल्ह्यातसुद्धा आज पैसे जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा चौदा जिल्ह्याची यादीसुद्धा सरकारने सांगितलेली आहे. बघा चौदा जिल्ह्यात शेतकरी बांधवांच्या जिल्हा असल्यामुळे सर्वात अगोदर या जिल्ह्यामध्ये दोन्ही हप्त्याचे पैसे वाटप होत आहेत. बघा शेतकरी बांधवांनो, सूत्राने दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक महिन्यानंतर म्हणजेच की चार महिन्यानंतर हप्ता वाटप होत असतो. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बघा शेतकरी बांधवांना आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या बँक खात्यात आज पैसे जमा झाले नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व तसेच अशाच इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.